नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे.
एक मिनिट, मला वाटतं आपण चुकीच्या शोमध्ये आलो आहोत. विद्यार्थी मित्र, शैक्षणिक यूट्यूब चॅनल.
हो, बरोबर आहे. पण आज आपण ज्या स्रोतावर चर्चा करणार आहोत तोच मुळात एका शालेय पाठ्यपुस्तकातून आलेला आहे.
अच्छा.
परिवर्तन विचारांचे नावाचा हा धडा आहे. म्हणजे वरवर पाहता ही एका मुलाच्या सहलीची साधी गोष्ट वाटते, पण मला वाटलं की या साध्या गोष्टीतून काहीतरी खूप खोलवरचं सापडू शकतं.
इंटरेस्टिंग. म्हणजे आपण एका लहान मुलांच्या गोष्टीचं प्रौढ विश्लेषण करणार आहोत?
हो, अगदी.
म्हणजे आपण पाहणार आहोत की या गोष्टीत असं काय दडलंय जे एका माहीत असलेल्या व्यक्तीलाही विचार करायला लावेल. तर काय आहे ही गोष्ट?
गोष्ट आहे अजय नावाच्या एका हुशार मुलाची. तो सहलीला जाण्यासाठी खूप खूप उत्सुक आहे, पण काही घटना घडतात आणि त्याला वाटू लागतं की हे सगळं अपशकून आहे. तर आजच्या चर्चेचा उद्देश हा आहे की ही अंधश्रद्धा कशी तयार होते, तिच्या मागे कोणती मानसशास्त्रीय प्रक्रिया असते
आणि त्यातून बाहेर कसं पडायचं, बरोबर?
अगदी. हे सगळं या कथेच्या माध्यमातून समजून घेणं.
ठीक आहे. म्हणजे आपण फक्त कथेचा सारांश नाही, तर तिच्यातील मानसिक आणि वैचारिक धागेदोरे उलगडणार आहोत. चला, करूया सुरुवात.
तर अजय, आठवीत शिकणारा मुलगा, अभ्यासात, खेळात एकदम हुशार, सगळ्यांचा आवडता.
पण एक अडचण आहे.
हो, घरची परिस्थिती बेताची. त्यामुळे जेव्हा शाळेत सहलीचं ठरतं तेव्हा फी भरणं ही एक मोठं आव्हान असतं. त्याची आई कशीतरी कुठून तरी पैशांची सोय करते आणि त्यामुळे ही सहल त्याच्यासाठी आणखीनच मौल्यवान बनते. ही त्याची पहिलीच सहल आहे.
आणि इथेच पहिला मानसिक पैलू समोर येतो की नाही? जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला खूप प्रयत्नांनी मिळते, तेव्हा ती गमावण्याची भीतीही तितकीच जास्त असते. अजयच्या बाबतीत ती सहल म्हणजे फक्त एक दिवसाची मजा नाहीये, ती एक मोठी मौल्यवान संधी आहे. आणि हीच गोष्ट त्याच्या मनात पुढे येणाऱ्या भीतीचा पाया रचते.
अगदी बरोबर. आणि मग त्या अपशकुनांची मालिका सुरू होते. पहिली गोष्ट जी त्याला खटकते ती म्हणजे सहल शनिवारी आहे. त्याच्या डोक्यात कुठेतरी बसलेलं आहे की शनिवार हा कर्त्याचा वार असतो, म्हणजे काहीतरी वाईट होण्याची शक्यता असते.
आणि इथेच बघा, खरा अपशकून बाहेर नाहीये, तो त्याच्या मनात आधीपासूनच आहे. हा एक पूर्वग्रह आहे, एक निगेटिव्ह प्रायमर म्हणू शकतो आपण त्याला.
म्हणजे?
म्हणजे या विचारामुळे त्याचा मेंदू आता येणाऱ्या प्रत्येक घटनेकडे एका नकारात्मक चष्मेतून बघायला तयार झालाय. तो आता नकळतपणे पुरावे गोळा करणार आहे की आजचा दिवस खरंच वाईट आहे.
आणि त्याला ते पुरावे मिळतातही. सकाळी पाल चुकचुकते, घरातून बाहेर पडताना मांजर आडवं जातं. तो शाळेत पोहोचेपर्यंत त्याचं मन पूर्णपणे शंकेने भरलेलं असतं.
आणि मग प्रवासात अजून भर पडते.
हो, बसचा टायर पंक्चर होतो आणि बसमधून उतरताना त्याच्या मित्राचा पाय मुरगळतो.
झालं, आता त्याच्यासाठी हे शिक्कामोर्तब आहे. यालाच मानसशास्त्रात कन्फर्मेशन बायस म्हणतात.
Confirmation bias.
हो.
अजयने आधीच ठरवून टाकलं होतं की शनिवार वाईट आहे. आता पाल, मांजर, टायर पंक्चर होणं आणि मित्राला लागणं या सगळ्या वेगवेगळ्या, एकमेकांशी संबंध नसलेल्या घटनांना तो एकत्र जोडतोय.
आणि आपल्या मूळ समजुतीला दुजोरा देतोय.
अगदी. तो फक्त त्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करतोय ज्या त्याच्या भीतीला खतपाणी घालतात.
हे तर आपण सगळेच करतो, नाही का? म्हणजे राजकारणाबद्दल किंवा एखाद्या विषयाबद्दल आपलं काही मत असेल तर आपण फक्त तेच लेख किंवा बातम्या वाचतो जे आपल्या मताला दुजोरा देतात.
तेच ना. अजयचंही तेच झालंय. तो पूर्ण खचून जातो आणि बसमधून उतरून एका दगडावर जाऊन बसतो.
आणि इथे या कथेला एक महत्वाचं वळण मिळतं. त्याचे शिक्षक त्याला पाहतात.
हो, आणि शिक्षकांचा हा हस्तक्षेप या कथेचा आत्मा आहे. ते अजयजवळ येतात, पण त्याला रागवत नाहीत किंवा त्याची खिल्ली उडवत नाहीत.
नाही, अजिबात नाही.
ते खूप त्या पाठीवर हात ठेवून आपुलकीने विचारतात, काय झालं अजय? ही कृती खूप महत्वाची आहे. त्यांनी त्याच्या भीतीला आधी स्वीकारलं, त्याला बोलतं केलं.
आणि अजय आपल्या मनात साचलेलं सगळं काही त्यांना सांगतो. सकाळपासूनचे सगळे तथाकथित अपशकून आणि त्याची भीती. तो इतक्या निरागसपणे विचारतो, सर, आपली सहल नीट पार पडेल ना? त्याच्या ह्या प्रश्नात त्याची सगळी असुरक्षितता दिसते.
आणि इथे शिक्षकांनी जे केलं ते केवळ एका विद्यार्थ्याचं समुपदेशन नाहीये, तर प्रभावी संवादाचं एक उत्तम उदाहरण आहे. त्यांनी अजयच्या भीतीला थेट आव्हान दिलं नाही.
नाही.
उलट त्यांनी अजयच्याच जगातला, त्याच्याच अभ्यासातला एक संदर्भ वापरला.
हो, ते त्याला म्हणाले, अरे अजयस, तू तर विज्ञानाचा अभ्यास करणारा विद्यार्थी आहेस आणि अशा अशास्त्रीय गोष्टींवर विश्वास ठेवतोस?
बरोबर. हा प्रश्नच अजयला विचार करायला भाग पाडतो.
हो ना, शिक्षक त्याला ओरडत नाहीत, पण त्याच्याच बुद्धिमत्तेला आणि ज्ञानाला आव्हान करतात.
आणि मग ते एकेका गोष्टीचं स्पष्टीकरण देतात.
हो, अगदी. पाल का आवाज करते, मांजर का फिरतं किंवा बसचा टायर का पंक्चर होतो, हे स्पष्टीकरण खूप साधं आहे.
पण ते अजयला त्याच्या भीतीदायक कल्पनेच्या दुनियेतून बाहेर काढून वास्तवात आणतं.
अगदी.
यातली सुंदर गोष्ट ही आहे की शिक्षक त्याला कोणतंही नवीन मोठं ज्ञान देत नाहीत. ते फक्त त्याला आठवण करून देतात की या घटनांची कारणं तुझ्या पुस्तकातच आहेत.
खरंय.
त्यांनी भीतीला तर्काने उत्तर दिलं, पण मला वाटतं या तर्कापेक्षाही जास्त परिणामकारक ठरली ती गोष्ट म्हणजे एका मोठ्या विश्वासार्ह व्यक्तीने त्याच्या भीतीला गांभीर्याने घेतलं आणि त्याला वेळ दिला.
म्हणजे भावनिक आधार जास्त महत्वाचा ठरला.
हो, कधीकधी तार्किक स्पष्टीकरणापेक्षा तो भावनिक आधार जास्त महत्वाचा असतो.
तुमचा मुद्दा बरोबर आहे. कदाचित त्या वैज्ञानिक कारणांपेक्षाही सर आपल्यासोबत आहेत या भावनेने त्याला जास्त धीर दिला असेल.
नक्कीच.
आणि मग दिवसभर सहलीत धमाल मस्ती होते, अजय सगळं विसरून जातो. पण संध्याकाळी परतताना शिक्षक त्याला पुन्हा जवळ बोलावतात.
हो, आणि मग ते त्या संवादाला एका वेगळ्याच उंचीवर घेऊन जातात.
हो, आणि हाच या कथेचा कळस आहे. इथे शिक्षक फक्त अंधश्रद्धा खोडून काढत नाहीत, तर एक नवीन जीवनमूल्य रुजवत आहेत.
शिक्षक त्याला म्हणतात, अजय, कोणताही वार वाईट नसतो, सगळे दिवस वार चांगलेच असतात. आणि मग?
मग ते एक वाक्य बोलतात जे अजयच्या विचारांमध्ये खरं परिवर्तन घडवतं.
कोणतं वाक्य?
ते म्हणतात, मी तर म्हणेन ज्या दिवशी आपण वाईट काम करू, दुसऱ्याला त्रास होईल असं वर्तन करू किंवा दुसऱ्याची मनं दुखावू, तो दिवस, तो वार वाईट म्हटला पाहिजे.
अप्रतिम! हे विलक्षण आहे. खरंच, इथे शिक्षक चांगलं आणि वाईट याची व्याख्याच बदलून टाकत आहेत.
हो ना.
ते अजयला सांगत आहेत की तुझ्या नियंत्रणाबाहेरच्या घटना, जसं मांजर आडवं जाणं, तुझा दिवस ठरवत नाहीत, तर तुझ्या नियंत्रणात असलेल्या गोष्टी, म्हणजे तुझं वर्तन, तुझे कर्म, तुझा दिवस ठरवतात.
वा.
मानसशास्त्रीय भाषेत सांगायचं तर ते अजयला एक्सटर्नल लोकस ऑफ कंट्रोलमधून बाहेर काढून इंटर्नल लोकस ऑफ कंट्रोलकडे नेतायत.
हे जरा सोपं करून सांगाल का? लोकस ऑफ कंट्रोल म्हणजे काय?
नक्कीच. एक्सटर्नल लोकस ऑफ कंट्रोल म्हणजे असा विश्वास की आपल्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टींवर आपलं नियंत्रण नाही, त्या बाह्य शक्तींवर अवलंबून आहेत, नशिबावर, ग्रहांवर किंवा अजयच्या बाबतीत अपशकुनांवर.
अच्छा.
या उलट इंटर्नल लोकस ऑफ कंट्रोल म्हणजे असा विश्वास की आपण आपल्या कृतीने, निर्णयाने आणि मेहनतीने आपलं आयुष्य घडवू शकतो.
म्हणजे स्वतः जबाबदारी घेणं.
अगदी. शिक्षक अजयला हेच शिकवत आहेत की तुझा दिवस वाईट आहे की चांगला हे मांजर नाही तर तू स्वतः ठरवशील. ही मानसिक परिपक्वतेची आणि कणखरतेची पहिली पायरी आहे.
वा, म्हणजे ही गोष्ट फक्त अंधश्रद्धा निर्मूलनापुरती मर्यादित नाहीये, तर ती जबाबदारी स्वीकारायला आणि स्वतःच्या आयुष्याचं सारथ्य करायला शिकवते.
बरोबर.
सरांचं हे बोलणं ऐकून अजयच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडतो. त्याला त्याची चूक कळते.
आणि हेच खरं परिवर्तन आहे. तो फक्त त्या दिवसापुरता सुटकेचा निश्वास सोडत नाही, तर जगाकडे बघण्याचा त्याचा दृष्टिकोनच बदलतो.
हो, आणि जेव्हा शिक्षक त्याला विचारतात की दिवस कसा होता, तेव्हा तो उत्साहाने म्हणतो, सर खूप मस्त, आजचा दिवस खरंच आनंदात गेला.
त्याचा आनंद आता बाह्य घटनांवर अवलंबून नाही, तो आंतरिक आहे.
तो स्वच्छ मनाने आणि नव्या विचाराने घरी जातो. या छोट्याशा गोष्टीतून खूप काही शिकण्यासारखं आहे. एकतर भीती किंवा गैरसमज दूर करण्यासाठी संवाद किती महत्वाचा आहे.
बरोबर. शिक्षकांनी रागावून किंवा दुर्लक्ष करून अजयला मदत केली नसती. त्यांनी संयम आणि समजूतदारपणा दाखवला.
दुसरं म्हणजे विज्ञानाचा किंवा तर्काचा वापर कसा करायचा हे यात दिसतं.
खरंय, विज्ञान म्हणजे फक्त प्रयोगशाळेतले प्रयोग नाहीत, तर ते रोजच्या जगण्यातल्या घटनांचा अर्थ लावण्याचे एक साधन आहे.
आणि तिसरा आणि सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे नैतिकता आणि मूल्य. वाईट काय आहे याची शिक्षकांनी दिलेली व्याख्या.
ती केवळ अजयसाठी नाही, तर आपल्या सगळ्यांसाठीच खूप महत्वाची आहे.
अगदी. आपला दिवस कॅलेंडरमधल्या तारखेने नाही, तर आपल्या वागण्या बोलण्याने चांगला किंवा वाईट ठरतो.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो. अजयची गोष्ट ही फक्त एका शाळकरी मुलाची नाही. आजच्या या माहितीच्या आणि तंत्रज्ञानाच्या युगातही आपण कितीतरी वेळा नकळतपणे अशा गोष्टींना महत्त्व देत नाही का? परीक्षेला जाताना एका विशिष्ट रंगाचा शर्ट घालणं किंवा महत्त्वाच्या मीटिंगपूर्वी काहीतरी लकी गोष्ट करणं. सोशल मीडियावर एखादी बातमी दिसल्यावर तिची सत्यता न तपासता त्यावर विश्वास ठेवणं.
तेच ना.
हे सगळे अजयच्याच मानसिकतेचे वेगवेगळे प्रकार आहेत.
खरंय. आपल्या प्रत्येकाच्या मनात कुठेतरी एक छोटा अजय दडलेला आहे, जो आपल्या सोयीनुसार किंवा भीतीनुसार घटनांना अर्थ देत असतो.
म्हणूनच या कथेच्या शेवटी एक प्रश्न अनुत्तरित राहतो, जो आपण स्वतःला विचारायला हवा.
कोणता प्रश्न?
शिक्षकांनी अजयला वाईट दिवस कशाला म्हणावं हे सांगितलं, पण आपण स्वतःसाठी चांगला दिवस कशाला म्हणतो? त्याची व्याख्या काय आहे आपल्या मनात? ती बाह्य यशावर अवलंबून आहे की आंतरिक समाधानावर? या प्रश्नाचं उत्तर शोधणं हेच खरं विचारांचे परिवर्तन असू शकतं.